महाराष्ट्रात सध्या जातीवाद खूप झगडे सुरू आहेत आणि मी पण बावनकुळेंना आणि देवेंद्रला म्हटलं की या वादात आपली अडचण होईल, तर मी एक ठरवून टाकलं की जातीयवाद पाळायचा नाही. कुठलाही माणूस जो आहे तो जातीने मोठा नाही आहे, तो गुणाने मोठा आहे. आणि या समाजातली छुवाछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे. आणि मी ठरवलं, आता माझ्याही मतदारसंघात 22 लाख मतदार, म्हणजे गोव्यापेक्षा जास्त आहे, हां डबल, आणि 40% मुस्लिम आणि दलित आहे आणि सातत्याने काँग्रेस निवडून येणारा मतदारसंघ आहे. आणि आता मी उभा होतो तर माझ्या इकडले 5 आणि तिकडले 5 लंबे झाले पूर्ण, मी एकटा निवडून आलो. पण मी लोकांना सांगितलं की मी जात पात पाळणार नाही. जो करेगा जात की बात उसको कसके मारूंगा लात, असं सरळ पब्लिकली सांगितलं. आणि मी माझ्याकडे पाळत नाही ते, मला फरक पण पडला नाही. मी एकदा मुसलमानांनी माझ्याकरता संमेलन 10,000 लोक होते आणि मला आता मतं यावेळी कमी मिळाले, यावेळी थोडे मिळाले, मागच्या वेळी अजून कमी मिळाले, पण काही कारणाने त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला, आम्हाला वाटतं पण मत नाही देणार. तर मी त्यांना सांगितलं, तुम मत देने के पहले याद रखना, मैं प्योर चड्डी वाला हूँ, RSS वाला हूँ, बाद में पछताओगे, पछताने के पहले सोचो, देना है तो दो, नहीं देना है तो मत दो, पर जो वोट देगा उसका भी काम करूंगा और जो नहीं देगा उसका भी काम करूंगा. आपल्या पार्टीमध्ये आपला जो संस्कार आहे त्याला शॉर्टकट नाही आहे. अडवाणीजी नेहमी म्हणायचं की we are a party with a difference. म्हणजे what is the difference between BJP and Congress? आपलं वेगळेपण कशात आहे आणि हे वेगळेपण कशात आहे हे जर आपण लक्षात ठेवलं तर आपण नक्कीच पार्टी विथ ए डिफरन्स राहू. पण जे काम नाही करायला पाहिजे, जे ज्यांनी केलं आणि ज्यांच्या नाराजीमधून लोकांनी आपल्याला निवडून दिलं, तेच काम जर आपण करणार असू तर त्यांच्या जाण्यात फायदा नाही आणि आपल्या येण्यात फायदा नाही. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्या पार्टीला, आपल्या कार्यकर्त्यांना सत्तेच्या बाबतीमध्ये politics is a instrument of socio economic reform.